लोकशाहीचा बलात्कार झाला आणि ती साऱ्यांना गुंड म्हणाली. जे राजकारण महाराष्ट्रात चाललंय ना सध्या, त्याला बलात्कार म्हणतात लोकशाहीवरती. लोकशाहीचा बलात्कार झाला आणि ती साऱ्यांना गुंड म्हणाली. डोळ्यांवरची पट्टी सरकवून बाजूला न्यायदेवता ह्या जनतेला शंड म्हणाली.
विनंती करतोय कवी आनंद करंदीकर यांना, त्यांनी त्यांची रचना या ठिकाणी सादर करावी. या ठिकाणी आमचा तरुण कवी रोहित पेठारे या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्याला विनंती करतोय, एक विद्रोह, नव्या पिढीचा एक नवा विद्रोह आज ऐकूया. रोहित, कविता सादर.
सगळ्यांना जय भीम. जसं नितीन दादानं सांगितलं, आमच्या समाजाने आम्हाला करपून करपून ठेवलंय, त्यामुळे मी वर्षातून एकदाच येत असतो स्टेजवर, मला येऊच देत नाही. आणि आलो की मग परत 10-5 पोलीस केसेस होतात, काहीतरी करतात माझ्या मागे, परत मला घरी जावं लागतंय. पण सेन्सॉर बोर्डाने प्रश्न विचारला की नामदेव ढसाळ कोण आहे? हा ठीक आहे, त्यांची संस्कृती नाहीये, त्यांच्या संस्कृतीत आपलं लिहिणं बसत नाही, वाड्या वस्त्यांचे गावकोसा बाहेरची भाषा त्यांना टोचती. निवडुंगाच्या जाळ्यांमध्ये राहणारे लोक आपण काट्यासारखे खुपणार सगळ्यांना, हे सगळ्यांना तर मान्य आहे ना. तर मग असा विषय आहे की माझ्यापेक्षा सगळे वयाने मोठे, सगळ्यांनी आपल्या आपल्या परीनं कविता घेतल्या, पण मी जी कविता घेतोय ती पूर्ण विद्रोही, ती पूर्ण बंडखोरी. मी माझे शब्द बदलणार नाही. मी तुमच्या पाळण्यांचे आकार लहान असतील तर माझ्या लेकराचा आकार बदलणार नाही. त्यासाठी कवितेतल्या शब्दांसाठी कुणाची माफी मागणार नाही. विद्रोही कविता घेतो आणि कवितेच्या शेवटला तुम्हाला कळेल की लेकरं असेत म्हणल्यावर बाप कसा असेल आणि कोण होता, उत्तर द्यायची गरज नाही. कवितेचं नाव आहे रांड बाजार. कवितेचं नाव आहे रांड बाजार. आणि पहिलं वाक्य सुरू होतं, पोटातली भूक बेजार आणि मदहोश रात्र गुलजार आहे. पोटातली भूक बेजार आणि मदहोश रात्र गुलजार आहे. मी आग पेरतो रक्ताच्या पावसात, बघ मला एवढाच आजार आहे. पोटातली भूक बेजार आणि रात्र मदहोश गुलजार आहे. मी आग पेरतो रक्ताच्या पावसात, बघ मला एवढाच आजार आहे. जिंदगी तमाशा आणि कलम आसूड झाली माझी. जिंदगी तमाशा आणि कलम आसूड झाली माझी. मिर्झा म्हणजे भावना शून्य लेखणीने मांडलेला अरे निव्वळ रांड बाजार आहे. इतिहास भूतकाळाची उपटत बसा तुम्ही, इतिहास भूतकाळाची उपटत बसा तुम्ही, माझ्याकडे आजचे प्रश्न हजार आहे. इतिहास भूतकाळाची उपटत बसा तुम्ही, माझ्याकडे आजचे प्रश्न हजार आहे. बेरोजगारीने खपतोय, उपासमारीनं मरतोय समाज, आत्महत्यांचे आकडेही कागदावर हजार आहे. आमची हालत खराब मिर्झा, आमची हालत खराब मिर्झा, साली व्यवस्था जर्जर आहे. आमची हालत खराब मिर्झा, साली व्यवस्था जर्जर आहे. आमच्या सुखावर डोळा कुणाचा, अरे लोकशाहीला लागली कुणाची नजर आहे. इथल्या हर रस्त्यावर माणसांच्या विचारवंतांच्या, इथल्या हर रस्त्यावर माणसांच्या विचारवंतांच्या बघ अरे नुसत्या कबरी आहेत. दुश्मनांना माझी खबर देणारा माझ्या अस्तिनात कोण खबरी आहे.
सारे तर मजेत आहेत ना, सारे तर मजेत आहेत ना, मग आपल्या जीवाला का कष्ट आहे? सारे तर मजेत आहेत ना, मग आपल्या जीवाला का कष्ट आहे? तुझा माझा जीव मार मिर्झा, तुझा माझा जीव मिर्झा, दोन कारतुसाने एवढा स्वस्त आहे. लोकशाहीचा बलात्कार झाला आणि ती साऱ्यांना गुंड म्हणाली. जे राजकारण महाराष्ट्रात चाललंय ना सध्या, त्याला बलात्कार म्हणतात लोकशाहीवरती. लोकशाहीचा बलात्कार झाला आणि ती साऱ्यांना गुंड म्हणाली. डोळ्यांवरची पट्टी सरकवून बाजूला न्यायदेवता ह्या जनतेला शंड म्हणाली. आणि पुढे लिहिलं होतं की हिजड्यांच्या हवेलीतला कारभार मिर्झा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संसदेला हिजड्यांची हवेली म्हणतात आणि म्हणून लिहिलं होतं की हिजड्यांच्या हवेलीतला कारभार मिर्झा धोक्यात चालतो म्हणे. हिजड्यांच्या हवेलीतला कारभार मिर्झा धोक्यात चालतो म्हणे. राजकारणाच्या तमाशाचा फड सारा धोक्यात चालतो म्हणे. हिजड्यांच्या हवेलीतला कारभार मिर्झा धोक्यात चालतो म्हणे. राजकारणाच्या तमाशाचा फड खोक्यात चालतो म्हणे. कायद्याचं मढ माह्या दारात पेटलं, कायद्याचं मढ माह्या दारात पेटलं. ही व्यवस्था साली छिनाल झाली आहे. राख झाली आमची जगण्याची, सारी आमच्या जगण्याची रे, आणि जिंदगी बेहाल झाली आहे. धर्माला चुलीत घालन काडी लाव. सगळ्यांचा धर्म कोणता आहे मला माहित नाही, पण इथं माणूस म्हणून आज सगळे नामदेवासाठी उभे आहेत आणि म्हणून तुमच्या.